वाह! छान. मला हे फार मोठं साधन मिळालं आपल्याला. सोशल मीडियाचा आपल्याला चांगल्या पद्धतीने उपयोग करायचा आहे.
नक्कीच सर, नक्कीच.
तुम्ही छत्रपती छत्रपती संभाजीनगर म्हणून माझ्यासोबत लाईव्ह आहात आणि मी शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यातून तुमच्यासोबत लाईव्ह आहे. आणि साक्षात तुम्ही ज्यांचं नावच तुमच्या शहराला मिळाले असे छत्रपती संभाजी महाराज या नगरातून तुम्ही स्वतः प्रत्यक्षात आणि शिवव्याख्याते आहात. तुमचं मनपूर्वक स्वागत. आजच्या विषयाचं टायटल आहे की वास्तविक महाराष्ट्रातल्या वास्तविक प्रश्नावर चर्चा आणि आजचे प्रमुख पाहुणे म्हणून धर्मराज भोजने सर म्हणून आपली त्याच्यावर पोस्ट केलेली आहे मी.
धन्यवाद.
तर एकंदरीत सर आपले मित्र कंपनी लाईव्ह येतीलच, परंतु मी माझ्या दुसऱ्या मोबाईलमध्ये बघतोय की लाईव्ह मध्ये काय आलंय का ऑप्शनला. तर आपण लाईव्ह मध्ये आहोत दुसऱ्या माझ्या मोबाईलमध्ये.
Yes sir.
हा, तर याच्यावर आधारित येस, कमेंट पण येत आहेत आपल्याला. आपले मित्र कंपनी येतीलच एका साईडला, परंतु तुमच्या स्टेटसला जरी समजा तुम्ही लिंक सोडली चालत असताना तरी पण कदाचित लोक बघतील सध्या लाईव्ह मध्ये, परंतु काही हरकत नाही, आपले मित्र येत आहेत.
नक्कीच सर, नक्कीच.
हा, आपल्यासोबत काही हा तर तुम्ही जोडलेला आहात, तुमचा मेसेज पडलाय. जे मित्र लाईव्ह मध्ये आलेले आहेत त्यांचंही स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कमेंट्स केल्या तर माझ्या लक्षात येईल, मी सरांची ओळख करून देणार आहे. तत्पूर्वी आजचा हा जो विषय आहे किंवा आज आपण लाईव्ह का आलो ह्या संदर्भात मी सरांशी बोलणार आहे. सर, जसं आपल्याशी बोलणं झालं की सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे, म्हणजे एकीकडे मराठवाडा हा कधी ओल्या दुष्काळाने म्हणतात का, मराठवाड्यात कधी ओला दुष्काळ पडतो तर कधी सुका दुष्काळ, म्हणजे कधी कधी पाऊसच नसतो. तर अशा वेळेस जी परिस्थिती होती मराठवाड्यातली, दुसरी गोष्ट मराठवाड्यामध्ये जे आता चाललेलं आहे राजकीय वातावरण, म्हणजे दोन्ही बाबतीमध्ये पाऊस आणि राजकीय वातावरण अगदी सेम झालंय. म्हणजे मला असं म्हणायचं की पावसाला बी काय म्हणतात ना की पावसालाही सीमा नाही ते का किती पडावं, आणि राजकीय लोकांनाही सीमा नाही त्यांनी किती बोलावं, अशी परिस्थिती आपल्याकडे झाली आहे.
हो,
जो तो उडतोय आणि मराठवाड्यात येऊन राजकारण करतोय फार मोठ्या पद्धतीने, आणि तिथल्या लोकांच्या विषयी जे काही लोकांच्या मनामधल्या जे काही भावना आहेत उद्रेक होत चाललेला आहे.
नक्कीच.
एकंदरीत ही चर्चा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या काय चाललंय एकंदरीत. सर, सगळ्यात अगोदर आम्हाला तुमचा परिचय मी आपल्या पाहुण्यांना करून देतो. नमस्कार मित्रांनो, आपल्यासोबत जोडलेले आहेत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून धर्मराज भोजने सर, स्वतः शिवव्याख्याते आहेत आणि एक स्वतःचा एक अनाथ आश्रम चालवतात, गोरगरीब मुलांसाठी सध्या काम करतात, परंतु आपला पूर्ण वेळ व्यवसाय आणि आपलं व्याख्यान क्षेत्र सांभाळून आज वेळात वेळ काढून ते आपल्यासोबत लाईव्ह आलेले आहेत. मित्रांनो, वेगवेगळ्या व्यासपीठावर जाऊन सभा गाजवणं सोपी गोष्ट नाही, पण धर्मराज भोजने सर अगदी लहानपणापासूनच बोलण्याची आवड असल्यामुळे अनेक व्यासपीठावर ते जॉईन होत असतात आणि त्या माध्यमातून समाज प्रबोधन ते करत असतात. तर आपल्यासोबत जवळपास आता 40 लोक जोडलेले आहेत.
या आपल्या लाईव्ह मीटिंगसाठी. एकंदरीत आलेल्या सर्व मित्रांना विनंती करतो, मित्रांनो आजची जी चर्चा आहे ती सामाजिक प्रश्नावर चर्चा आहे. महाराष्ट्रातले वास्तव प्रश्न कोणते आहेत त्या चर्चेवर आम्ही एकत्र आलो आहोत. तर तुमच्याही मनात काही प्रश्न असेल तर आम्हाला कमेंट करून खाली नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला त्याच्यावर उत्तर देता येईल आपल्याला. तर तुम्ही देखील आमच्याशी जॉईन व्हा. जे मित्र आज माझ्यासोबत लाईव्ह जोडलेले आहेत सर्वांना विनंती आहे की आपण देखील कमेंट करून आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही त्याचे उत्तर देऊ. सर्वात अगोदर भोजने सर, तुम्ही स्वतः मराठवाड्यातले आहात, तसं माझं देखील मी सुद्धा भूमिपुत्र हा मराठवाड्याचा आहे, परंतु जे काही माझं करिअर झालं हे पुणे जिल्ह्यात किंवा या पश्चिम महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. परंतु मी त्या भागातला असल्यामुळे तिथल्या ज्यावेळेस मी बातम्या बघतो ना त्यावेळेस अगदी ना अगदी मन सुन्न होऊन जातं, कारण अलीकडच्या काळामध्ये मराठवाड्यातलं वातावरण अत्यंत बिघडत चाललेलं आहे. नेमकं ती परिस्थिती काय आहे आणि एकंदरीत तिथली राजकीय परिस्थिती कशी आहे, सर्वात अगोदर आपण येऊया जो पावसाच्या मुद्द्यावर येऊया. सर, पाऊस कसा आहे तुमच्याकडे सांगा, चला चर्चा करूया.
नक्कीच सर, काही दिवसांमध्ये पाऊस तर अगोदरच्या काळामध्ये फार कमी होता.
हा,
परंतु ह्या 2-3 दिवसापासून प्रचंड पावसानं थैमान घातलेलं आहे. मराठवाड्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. नुकसान म्हणण्यापेक्षा काही भागांमध्ये सर शेती सुद्धा शिल्लक राहिलेली नाही. नदीच्या काठेवरती असणारी शेतजमीन सुद्धा वाहून गेलेली आहे.
अरे बापरे,
तुम्ही बघितलं असेल काल परवाची एक बातमी, आजचीच मला वाटतं बातमी आहे सकाळची. एका शेतकऱ्याच्या 20 गाई गोठ्यात प्रचंड पाणी आलं आणि त्या पाण्यामध्ये त्या बांधलेल्या अवस्थेमध्ये असल्यामुळं सर त्या गतप्राण झालेल्या आहे.
अरे बाप,
एका शेतकऱ्याच्या 20 गायी म्हणजे मृत्युमुखी आपल्या इथे पडल्या.
अरे बापरे,
प्रचंड म्हणजे दुःख आहे, परंतु सर निसर्ग माणूस परिस्थितीसोबत दोन हात करू शकतो सर, परंतु निसर्गाला माणूस चॅलेंजही करू शकत नाही आणि त्याला फेसही करू शकत नाही. अशी विदारक परिस्थिती सध्या तरी आपल्या मराठवाड्यामध्ये आहे. फार भयंकर आहे सर. आणि खरं म्हणजे
बोला बोला.
सरकार आणि शासनाने सुद्धा सर याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
नाही, सरकार आता गुंतलंय, ऐका ना, सरकार शासन किंवा त्यांची मंडळी आता फक्त एका विषयात गुंतलेले आहेत की राजकारण कसं होईल कोण्या विषयाचं, त्याच्यावर सध्या खूप जोर आहे सर.
हां, हां. नाही, नाही, बरोबर आहे सर.
म्हणजे सभा वगैरे चालू आहेत आणि आज आपण बघतोय की शेतकऱ्याचं कोणालाही काही पडलं नाही असं तरी एकंदरीत दिसतंय सर सध्या मला चित्र वातावरण.
हो, नक्कीच, नक्कीच सर. तसंच आहे आणि प्रामुख्याने सर गरज ती आहे, की शेतकरी वर्गाकडे जर कधी काय म्हणतात ना, शेतकरी जगला तर देश जगेल आणि शेतकरी जर सुखी झाला तर हा देश सुखी होईल. खऱ्या अर्थानं सर तुम्ही आता जे बोललात, की राजकीय लोकं सभांमध्ये व्यस्त आहेत. परंतु जे सभा घेणारे आणि जे राजकारणी लोकं आहेत, अर्थात ह्या जगाला आणि या जगात वावरणाऱ्या जनतेला पोसवण्याचं काम जर कोण करत असेल तर तो आपला शेतकरी बांधव करतो. खऱ्या अर्थानं या व्यवस्थेचं आणि या व्यवस्थेचं पोट भरणार जर कोण असेल तर तो शेतकरी आहे. मात्र आज निसर्गाच्या समोर जे फार मोठं संकट निसर्गाच्या रूपाने शेतकऱ्याच्या समोर आलेलं आहे.
शेतकरी आहे.
खरं तर याला शासनानेही मदत आणि सहकार्य करण्याची अत्यंत गरज आहे. शेतकऱ्याला आधाराची अत्यंत गरज आहे आणि शेतकऱ्याला योग्य तो पाठपुरावा करून काही जे कमी पडलेलं असेल, खरं तर शेतकरी कधीच शासन दरबारावरती कुठल्याही प्रकारची मागणी अर्थात भीक मागण्याचं काम करत नाही. शेतकरी फार स्वाभिमानी वर्ग आहे. आपले प्रामाणिक कष्ट करून खऱ्या अर्थानं स्वतः जगत असतो. आता अगोदर जगण्याच्या अगोदर सर हाच शेतकरी वर्ग इथल्या व्यवस्थेचं सुद्धा पोट भरण्याचं काम करतो. मात्र तो आज उपाशी जगतो आहे. त्याचं धान, त्यानं पेरलेलं बियाणं आणि जे उगलेलं जे धान आहे तेही पूर्णपणे वाहून गेलेलं आहे सर. ही मराठवाड्यातली सध्याची स्थिती आहे. खूप अवघड अशी परिस्थिती आपल्या या मराठवाड्यातली आहे आणि याच्याकडं शासनानं नक्कीच आणि सरकारनं सुद्धा वेळीच ते योग्य पावलं उचलून योग्य तो निर्णय घेऊन सरकारने सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करणे गरजेचं आहे सर.
नक्कीच धर्मराज, अगदी सविस्तरपणे तुम्ही माहिती दिलेली आहे मराठवाड्यातली. सर, मी पण पाहतोय बातम्यांमध्ये की अनेक लोकांचे पीक पाण्याखाली आलेले आहेत. कपाशी जो आहे आपल्या भागात मुख्य पीक कपाशी असतं त्या भागामध्ये आणि ते सुद्धा पूर्णतः पाण्याखाली गेलेलं आहे.
हो.
बहुतांश जे ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होऊ शकत नाही अशा जमिनीची फार विल्हेवाटच लागली, म्हणजे शेतकऱ्याच्या हाताला काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि अशा परिस्थिती आहे की सर लोकांनी, शेतकऱ्यांनी लोकांकडून व्याजाने पैसे काढून पीक लावलेलं असतं, कसं तरी ते आता थोडंफार हाताला येणार आहे, म्हणजे लोकांची सोयाबीन सुद्धा वाहून गेलेली आहे.
बरोबर.
परंतु <clears throat> विषय काय होतो की शेतकऱ्याची एक उदासीनता असते की त्यांनी विमा भरलेला असतो काही काही शेतकऱ्यांनी, आणि ज्यांनी विमा नाही भरला त्याचं नुकसान झालं तर त्याचं देखील सरकार त्याला एकही रुपया मदत करत नाही, अशी परिस्थिती आहे. ज्यांनी विमा भरला त्यांना सर, ज्यांचं गेल्या वर्षी नुकसान झालं त्यांना आज थोडेफार पैसे मिळत आहेत. म्हणजे सरकारची सिस्टीम एवढ्या दमाने चालते या मार्केटमध्ये की जर तुमचं नुकसान आज झालं तर तुम्हाला मदत 2 वर्षानंतर 1 वर्षानंतर जर मिळत असेल तर ती तुमच्या दुखावरली खपली काढायचा कार्यक्रम आहे.
हो, हो.
म्हणजे तुम्ही आज नुकसान झाले आणि तुम्हाला मदत जर उशिरा मिळते. मी मध्यंतरी एक व्हिडिओ बनवला होता की जर नुकसान झालं असेल मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं तर सरकार म्हणतं आम्ही पंचनामे करू, कृषी मंत्री म्हणतात पंचनामे करू, मदत देऊ, परंतु मदत कोणालाही लगेच तात्काळ मिळत नाही. ती सिस्टीम असते, त्यांचे ते नियोजन असतं आणि त्या सगळ्या राड्यामध्ये तो सीझन निघून जातो अख्खा. शेतकरी हवालदिल होतो, त्याला असं वाटतं की माझ्या शेताचा पंचनामा झालाय, आता मला मदत मिळेल. पण अशी कोणत्या प्रकारची शेतकऱ्याला मदत मिळत नाही. ती मदत मिळत असेल काही लोकांना, परंतु अत्यंत उशिरा मिळते. म्हणजे वराती मागून घोडे असा काहीतरी प्रकार असतो, त्या प्रकारामध्ये गोंधळ असतो.
बरोबर, बरोबर.
परंतु असू द्या, काही हरकत नाही. ही झाला विषय आपला, चर्चा ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी. तर दुसरा मुद्दा असा आहे की सध्याच्या काळामध्ये शेतकऱ्याचे बी भरणं खूप महागले, कपाशी फवारणीचं औषध महागले, सगळ्या गोष्टी महागल्यात. परंतु त्यानंतर जो विषय येतो तो म्हणजे हमी भावाचा. तर आता हे सगळं झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्याला म्हणावा तसा हमी भाव मिळतो का?
<clears throat>
सर, अजिबात हमी भाव मिळत नाहीये. इथली व्यवस्थाच अशी आहे की जो पिकवणारा आहे सर, तर त्याला विकवता येत नाहीये.
हां.
मुळात व्यापारी वर्गांच्या हातामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्या सिस्टम आहेत आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांचा माल प्रामुख्यानं कुठलाही माल घ्या शेतकऱ्यांचा, जो त्याचा कालावधी असतो सर, तो कालावधी संपला की त्याला ते विकावाच लागतो. कुठलाही घ्या तुम्ही आणि फळबागाचा जर असेल तर फळबागातली जी फळं आहेत ती योग्य वेळेत जर आपण विकली नाही सर, तर ती खराब होऊन जातात आणि माल सडतो सर.
ती पण करा.
तर त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकं फसवणूक करतात. शेतकरी लोकांना अडवलं जातं आणि शेतकऱ्यांची कुठेतरी एक कोंडी करून सर आणि त्या पद्धतीने एक स्वस्तामध्ये माल घेतला जातो. सर, आपण आज जागोजागी नव्हे तर आपल्या सरकारने बसमध्ये सुद्धा सर वायफायची सुविधा दिलेली आहे.
<chuckles> म्हणजे जिथं काही गरज नाही सर, ऐका, जिथं गरज नाही तिथं बऱ्याच गोष्टी उभ्या केल्यात सर.
तुम्ही नको त्या ठिकाणी वायफाय, हां, अजिबात जिथं गरज नाहीये. जागोजागी आपल्याला वायफाय झोन पाहायला मिळतात. पण शेतकऱ्यांसाठी असं कृषी झोन, शेतकऱ्यांसाठी भाजीपाला विक्रीचं झोन, फळबाग विक्रीचं झोन मात्र आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. ही सगळ्यात मोठी महाराष्ट्रातली तरी आपली शोकांतिका आहे. एकीकडे हा महाराष्ट्र, हा देश सर कृषीप्रधान देश म्हणून संबोधला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्यांना आणि या कृषीप्रधान देशामध्ये कृषी विभागातील अर्थात शेतकरी वर्गाला प्रचंड त्रास मात्र दिला जातो. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे सर.
नाही, नक्कीच सर. ह्या सगळ्या प्रश्नाचा उहापोह होणार आहे. मध्यंतरी आपण विषय काढला होता. जेव्हा सरकार आलं, स्वामीनाथन आयोगाचा विषय जो होता, म्हणजे शेतकऱ्याला मूल्य हमी भाव जो मिळावा, तर ते आयोग सरकारने अजून सुद्धा लागू नाही केला.
हो, हो.
मुळात आज बीजेपी सरकार येऊन 15 वर्ष झालेलं आहे. 15 वर्ष चालू आहे त्यांचं वर्षेस, परंतु अजूनही उदासीनता त्या बाबतीमध्ये त्यांची आहे.
बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त वेगळे अनेक मुद्दे आले, त्याच्यावर राजकारण झालं, त्याच्यात काही यशस्वी झाले, काही अयशस्वी झाले. परंतु जो शेतकऱ्याचा प्रश्न आला, की सरकार तिथं उदासीनता का दाखवतं, ह्याची मला अजूनही माझ्या मनात खंत आहे. खरं तर काँग्रेस काळामध्ये लोकांना असं वाटलं, की चला बीजेपी सरकार आलं तर ते तर शेतकऱ्याकडे लक्ष देईल. परंतु ह्या काळात देखील शेतकऱ्याकडे बरीचशी उदासीनता पाहायला आपल्याला मिळते, असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर आहे ना.
दुसरी गोष्ट सर अशी आहे, की मुळात गोंधळ काय झालाय सर माहिती आहे का? की आता कोणी काही बोलू शकत नाही पहिली गोष्ट पहिल्यासारखं. म्हणजे आपण जर काही बोलायला लागलो, की लगेच असं समजलं जातं, की आपण विरोधक आहोत असं सरकारला वाटतं बऱ्याच वेळेस.
म्हणजे चालू सरकारच्या विरोधात असल्यासारखं आणि सरकारा दरबारातली आणि त्या पक्षाशी निगडीत लोकं सुद्धा आपण त्यांच्या विरोधात असल्याचं दाखवण्याचा खरंच प्रयत्न करतात आणि त्यामुळेच काय काय सर, असं म्हणतात हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे, जिथं-जिथं अन्याय होत असतो, त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहण्याचं काम महाराष्ट्राने अविरतपणे केलेलं आहे. परंतु कुठेतरी एक विचार केला तर आपल्यासारखे लोकं जर बोलायला उभे राहिले तर लोकांना वाटतं, की कुठल्यातरी विरोधी पक्षात काम करणारे लोक आहेत की काय, असा संभ्रम या लोकांच्या मनामध्ये निर्माण होतो.
बरोबर, बरोबर. पण ते चुकीचं आहे, चुकीचं आहे.
पण सर वास्तविकता अशी आहे, हां, सर वास्तव मांडायला ज्यावेळेस आपण उभं राहू, आज तुम्ही फार छान हा निर्णय घेतला आणि आपलं बोलणंही झालं की आपण YouTubeच्या माध्यमातून लाईव्ह येऊ.
हां.
सर, आज आपण पहिल्यांदा लाईव्ह येतोय असं मला वाटतंय आणि मी तरी तुमच्या माध्यमातून आज पहिल्यांदा YouTubeला लाईव्ह आलेलो आहे.
बरोबर.
आपण अनेक प्रश्नांवरती अशी चर्चा करत जाऊ.
बरोबर आहे, बरोबर.
आत्ताच आपल्या एका मित्राचा मेसेज सुद्धा आलेला आहे, आपल्याला कमेंट आलेली आहे की मला अंड्याचा व्यवसाय करायचा आहे, कृपया मार्गदर्शन करा. तर अशी आपले तरुण बांधव या ठिकाणी उभे राहतील आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून ते आपल्यालाही विचारतील आणि आपल्याला जर काही हवं असेल तर आपणही आपल्या YouTubeच्या फॅमिलीला विचारू शकतो आणि त्या माध्यमातून आपण मार्गही काढू शकतो आणि एक नव्या व्यवसायाला, एक नव्या व्यवसाय करणाऱ्या मित्रांना नक्कीच आपल्या माध्यमातून वाव सुद्धा मिळू शकतो.
नक्कीच सर, नक्कीच. मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा तुमचे प्रश्न आणि विषय राहिला की त्याला व्यवसाय करायचा आहे तर नक्कीच त्याला पर्सनली मी मेसेज करून व्यवसाय त्याबद्दल मार्गदर्शन करेलच मी. परंतु आजच्या चर्चेचा विषय तो नव्हता. मित्रांनो, आजचा हा विषय होता की महाराष्ट्रातले वास्तव प्रश्न, त्याच्यावर चाललेली चर्चा. आपण सर राजकीय प्रश्नाकडे येऊया. शेतकऱ्याबद्दल आपण थोडक्यात बोललो, त्याच्यानंतर आता येऊया. तर अजून एक प्रश्न आहे तो म्हणजे मराठवाड्यामध्ये मी पाहतो बहुतांश की इकडे जातीवाद प्रचंड प्रमाणात वाढलाय, तर याच्याकडे तुम्ही कसं बघताय नेमकं?
सर, ही खरं तर म्हणजे फार मोठी शोकांतिका आहे सर. गावगाड्याचा जर आपण विचार केला ग्रामीण भागातला सर, तर 18 पगड जात ही प्रचंड गुन्ह्या गोविंदाने नांदत असते. कोण कुठल्या जातीचा माणूस हा म्हणजे शेजारी शेजारी राहत असतो. एकमेकाच्या सुखात दुःखामध्ये ही लोक कायम सहभागी असतात.
बांधाला बांध आहे, बांधाला बांध आहे शेतामध्ये.
हो, कायम सहभागी असतात. बांधाला बांध आहे. शेतामध्ये सुद्धा आता आपण आपले विचार शेअर करतोय सर. खेड्या गावातला, ग्रामीण भागातला 18 पगड जातीतला माणूस भाकर सुद्धा शेअर करून खात असतो. जेवण सुद्धा एकमेकाच्या सोबत खात असतात, जगत असतात, राहत असतात, गुन्ह्या गोविंदान राहत असतात.
क्या बात है, क्या बात.
सुखाच्याही वेळेस आणि दुःखाच्याही वेळेस ही लोक एकमेकांच्या सोबत असतात. मात्र आता जर आपण एक विचार केला, एक महाराष्ट्रातलं, एक मराठवाड्यातलं एक वेगळं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं की ते राजकारण असेल, आरक्षणाच्या मुद्द्यावरती आपण येणारच आहोत, आरक्षण असेल किंवा इतर काही प्रश्न असतील सर, तर याच्यामध्ये आत्ताच्या कंडिशनला, आत्ताच्या परिस्थितीत जर विचार केला तर एक जातीचं एक विदारक परिस्थिती खऱ्या अर्थानं मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते. खरं तर याला कुठेतरी एक वेगळं वळण लागू नये ही मात्र खऱ्या अर्थाने एक विचार करण्यासारखी आणि एक फार वैचारिक चळवळ उभी करण्याची सध्या तरी गरज आहे असं मला वाटतं.
पण याच्यावरच म्हणजे शाहू फुलेंचा, आंबेडकरांचा आमचा हा महाराष्ट्र आहे. समाजाला या लोकांनी दिलेली दिशा ही कुठेतरी समाज विसरून चाललाय असं वाटतंय कुठेतरी. कारण बघा ना सर, आपल्याकडे बघा ना, मी ओबीसी, मी वराटा, मी धनगर, मी वंजारी, मी बंजारा.
नक्कीच, नक्कीच सर, हा
मग जर आपण एकमेकात असे बटत राहिलो या गोष्टीमध्ये तर विकास व्हायचा कसा? आणि आता आज तरी तीच परिस्थिती आहे की माझी ताकद दाखवण्यासाठी मी रस्त्यावर येतोय सर.
बरोबर आहे ना सर. आणि बरोबर आहे सर. आपण एक छोट्या छोट्या गोष्टी महाराष्ट्रातल्या ज्या मीडियावर दाखवल्या जातात, पण आज सगळ्यात मोठा प्रश्न मराठवाड्यातला जो आहे सर, हा एक निसर्गाचं जे नैसर्गिक संकट आहे, पावसाचे हे सगळ्यात मोठं शेतकऱ्यांच्या समोर आहे.
हा.
परंतु त्याच्यावरती कोणीही बोलायला तयार नाही. तिथं कोणीही प्रश्न विचारायला तयार नाही. पण जातीय राजकारणाचा जर विषय आला सर, तर प्रामुख्यानं आपल्याला भरपूर प्रश्न आणि खूप काही एक विकृती समाजामध्ये विकृत जे वातावरण आहे किंवा एक विकृती पसरवणारे जे काही वर्ग आहेत किंवा काही समाजामध्ये काही मोजके लोक असतात.
आणि दोष.
प्रत्येक समाज सर, कुठलाही समाज वाईट नसतो. कोणताही समाज हा म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपला विकृती निर्माण करणारा नसतो किंवा एक वाद करणारा नसतो. पण प्रत्येक समाजामध्ये काही विकृत माणसं मात्र नक्कीच असतात आणि तेच घडतंय. पण कुठंतरी आपण या महाराष्ट्रामध्ये जे शाहू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, महाराष्ट्र ही संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आपण म्हणतो. खऱ्या अर्थाने ह्या सगळ्या विचारांना नांदण्याची गरज पुन्हा महाराष्ट्राला आहे. ही खऱ्या अर्थानं आता सध्याची वास्तविक आपल्याला गरज आहे.
नक्कीच, नक्कीच. आपले मित्र इथं रामचंद्र माने आपल्यासोबत लाईव्ह आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की सर ह्याच गोष्टीचा फायदा हे सरकार घेत आहे आणि अगदी खरं आहे मित्र, बरोबर आहे.
नक्कीच, अगदी बरोबर आहे.
तुमच्या तुमच्या जर भांडणं लावले तर तुम्ही दुसरे प्रश्न बाहेर काढणार नाहीत ना मार्केटमध्ये.
हो.
शेतकरी प्रश्न असतील अनेक.
नक्की. आणि त्यामुळंच तोच विषय होता सर आपला, की शेतकऱ्यांचा प्रश्न जो आहे, आता जो पाणी प्रश्न आहे किंवा एक पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याच्यावरती आपण बोलतच नाही, कारण आपल्याला ह्या प्रश्नांमध्ये गुंतवलं गेलेलं आहे.
हा, हा.
आरक्षणाचा जो मुद्दा आहे सर, ज्या त्या समाजासाठी जो तो समाज बांधतोय, ज्याच्या त्याच्या आरक्षणाची लढाई तो लढतोय, नक्कीच ज्याच्या त्याच्या हक्काचं, ज्याच्या त्याच्या अधिकाराचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950ला जी राज्यघटना लिहिली, त्या राज्यघटनेच्या तरतुदीनुसार ज्यांना ज्यांना त्यावेळेस जे रिझर्वेशन दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी सरकारने नक्कीच करायला पाहिजे. तो कुठलाही समाज असेल, कोणताही समाज आरक्षणाच्या मागणीसाठी जर लढत असेल तर सरकारने त्याची त्या मागणी मान्य करायला पाहिजे. परंतु सर, राज्यामध्ये आरक्षणाच्या नावावरती एक समाजामध्ये वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळे तेढ निर्माण होण्याचं काम फार मोठ्या प्रमाणात होतंय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाही सर.
थांबलं पाहिजे. नाही. आणि भरकटला जातोय सर, विषय भरकटला जातोय आणि याच्यामध्ये सरकार यशस्वी होत आहे सर.
नक्कीच.
जसं आपल्या इथं माने सर म्हणले की विषय कारण बघा ना, म्हणजे गरिबी आहे, बेकारी आहे, मुलांच्या हाताला काम नाहीये, अनेक परिस्थिती हाताखालून जा, म्हणजे म्हणतात ना की परिस्थिती खूप बिकट झालेली आहे त्या भागातली.
नक्कीच, नक्कीच.
परंतु त्या भागातल्या लोकांना कामाला लावलंय की प्रत्येक जण म्हणतो की नाही मै जात आणि मै ताकद.
हो, हो.
अरे पण ह्या गोष्टीनं तुम्हाला एक वैयक्तिक वेगळा फायदा होईल, परंतु ह्याच्यामध्ये फार मोठी हानी होणार आहे, ती सगळ्यांचीच हानी होते याच्यामध्ये.
हो, हो.
आता एक साधा उदाहरण घ्या सर.
नक्कीच, नक्कीच सर.
उदाहरण समजा मला सांगा, शेतकऱ्याचा हमी भाव, जर शेतकऱ्याचा हमी भाव ह्या विषयाला धरून जर सगळा समाज रस्त्यावर उतरले किंवा सगळे सगळे लोक रस्त्यावर उतरले तर सरकारच्या बापाला स्वामीनाथन आयोग लागू करावा लागेल किंवा सरकारला हमी भाव द्यावा लागेल शेतकरी पिकाला. परंतु विचार करा, जेवढ्या ताकदीने प्रत्येक समाज रस्त्यावर उतरतो तेवढ्या ताकदीने जर सगळे लोक एकत्र रस्त्यावर उतरले तर काही पण होऊ शकतं.
नक्कीच, नक्कीच सर.
हे सरकारला पूर्ण याची कल्पना आहे आणि सरकारला माहिती आहे सगळे लोक जर एकत्र आले तर आपली वाट लावून टाकतील आणि म्हणून सगळे लोक एकत्र येऊ द्यायचे नाही, ते कसे वाटतील, ते कसे विभागले जातील ह्याच्यावर सरकार फोकस करतंय.
इंग्रज काळामधली एक अशी परिस्थिती होती, तोडा फोडा आणि राज्य करा, अगदी तीच परिस्थिती मला तरी आपल्या मराठवाड्यामध्ये पाहायला मिळते. परंतु सर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आलात तर अशी कुठेही परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळणार नाही. इकडे लोक गुन्ह्या गोविंदान राहतात, इकडे जातीपातीचं एवढं राजकारण पाहायला मिळत नाही इकडच्या भागामध्ये. कारण मी स्वतः पश्चिम महाराष्ट्रामध्ये फिरतो, इकडे भागामध्ये, इकडे कधी कोणी कोणा जातीविषयी बोलत नाही आणि या लोकांना तेवढा वेळ पण नाही. परंतु हेच मराठवाड्यामध्ये बघतोय, रोज बातम्यात पाहतोय, अमुक अमुक उठतो काहीतरी बोलतो आणि ते बोलल्यानंतर पुढचा समाज येतो, पुन्हा तो काहीतरी बोलतो आणि ह्याच्यामध्ये झुंपली जाते आणि एक प्रकारचा दोष एकमेकांविषयी होतो आणि हे कुठंतरी मनाला खूप वाईट वाटतं. एकंदरीत सर ह्याच्या संदर्भात तुमचं वैयक्तिक काय म्हणणं आहे, नेमकं कसं काय केलं पाहिजे? पुढील काळात जर बघा अशाच गोष्टी होत राहिल्या तर दंगलीत रूपांतर होऊ शकतं कदाचित त्याचं आणि एक वेगळ्या पद्धतीने वातावरण होत चाललंय, तर तुमचं काय म्हणणं आहे सर?
नक्कीच सर, काही गाव पातळीवरती असंही आपल्याला बघायला मिळतं सर. दोन जातीचे लोक जर राहत असेल तर त्यांच्यातही वाद निर्माण व्हायला लागलेत.
हा,
वैचारिक मतभेद निर्माण व्हायला लागले. महापुरुषांना, कुठल्याही महापुरुषांना जातीत बांधणं सर हे प्रामुख्यानं खरं तर हे चुकीचं आहे. कारण प्रत्येक महापुरुषांनी या राष्ट्रासाठी, या जनतेसाठी, अर्थात या मानव जातीसाठी, मानवांच्या कल्याणासाठी या लोकांनी आपलं आयुष्य समर्पित केलेलं आहे.
चुकीचं आहे, चुकीचं.
आणि यांचाच छत्रपती शिवाजी महाराज असतील, आपण छत्रपती शिवाजी महाराजांपासून असेल आणि डॉक्टर APJ Abdul कलामांपर्यंत जे जे महापुरुष होऊन गेलेत त्यांचा खऱ्या अर्थानं आपण आदर्श घ्यायला पाहिजे. या लोकांनी काय केलंय सर, एक संस्कृतीचं सुभाषित आहे बघा, न तोह कामय राज्यम न स्वर्ग न पुनर्भवम कामय दुःख तप्ताना प्राणी नामार्थी नाशनम.
वा,
म्हणजे ह्या लोकांनी राज्य उपभोगण्याची इच्छा, स्वर्ग मोक्षाची भावना न बाळगता मानवाचं दुःख त्यांच्या आयुष्यातून कमी व्हावं हीच आशा सदैव बाळगून समाजाची सेवा करण्याचं काम यांनी केलेलं आहे. मला असं वाटतं की यांचा आदर्श आपल्या समोर आहे आणि तो आदर्श समोर घेऊन मानवाचे दुःख नाहीसं करण्याचं काम आपल्याकडून अविरतपणे घडलं पाहिजे. याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपण घराघरात आणि जाती जातीमध्ये भांडण न करता जात जात गुन्ह्या गोविंदानं कसे नांदेल आणि पुन्हा सुसंस्कृत महाराष्ट्र कसा पुन्हा पहिल्यासारखा होईल यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत.
नक्कीच. धर्मराज भोजने सर, गेल्या 20 मिनिटापासून तुम्ही माझ्याशी बोलताय आणि मित्रांनो सरांचं हे असं म्हणणं आहे की आपण सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने जर नांदलो तर खऱ्या अर्थाने एकीनं, आणि मला असं वाटतं की सरांच्या बोलण्यातून अजून एक त्यांचं सांगायचं आहे की जातीपेक्षा मानवता जाती फार मोठी असते, श्रेष्ठ असते, सरांना असं सांगायचं आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि एक मानवता आणि एक माणुसकी या नात्याने जर आपण सगळेजण मिळून एक राहिलो आणि एक होऊन एका पंच म्हणजे म्हणतात ना की एक मूठ एकत्र झालो तर सरकार समोर सरकारच्या पुढ्यामध्ये वेगवेगळे प्रश्न जर घेऊन गेलो जे समाजाच्या हिताचे असतील असे प्रश्न जर सरकारच्या पुढ्यात मांडले तर ते लवकर पास होतील. परंतु सरकारने, सरांचं असं म्हणणं आहे की बाबा अलीकडच्या काळात लोक एकत्र कसे जास्त म्हणजे म्हणतात ना की विभागले कसे जातील याच्यावर जास्त फोकस आहे आणि सरकार याच्यामध्ये पूर्णतः यशस्वी झालेलं आहे. परंतु आजही युवकांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि प्रत्येकाने याच्याकडे बारीक गोष्टी बघितलं पाहिजे की आपली कसा वापर केला जातोय. त्यामुळे एकंदरीत आजच्या चर्चामध्ये जो काही वाहापोह झाला आणि एकंदरीत सगळी चर्चा थोडक्यात आपण घेण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, याबद्दल तुम्ही कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की सांगा. पुढील याच्यामध्ये जेव्हा आपण एखादा अजून परत एखादा लाईव्ह सेशन घेऊ त्याच्यामध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर देऊया. एकंदरीत आपण सर्वजण लाईव्ह आलात कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन दिलं. एकंदरीत खूप छान वाटलं. भोजने सर, आपण बराचसा वेळ आम्हाला दिला, आमची चर्चा केली, वेळात वेळ काढल्याबद्दल आपले खरंच मनापासून आभार. पुन्हा भेटूया सर एका नवीन विषयासह लवकरच.
नक्कीच सर, धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.